शिरोळ तालुक्यातील नागरिकांना तहसील कार्यालयात येताना पिण्याच्या पाण्याची समस्या भासू नये म्हणून तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी पुढाकार घेत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. या सुविधेचं उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत पार पडलं. विशेष म्हणजे आमदार यड्रावकर यांनी मनाचा मोठेपणा दाखवत महसूल शिपाई महादेव मुसळे यांच्या हस्ते फीत कापण्याचा मान दिला. दरम्यान तहसील कार्यालयाच्या मध्यभागी असणाऱ्या ओपन स्पेसमध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी निधीची उपलब्धता करून छत बसवण्यानं नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या पिण्याच्या पाण्याच्या उपक्रमासाठी श्री भरत अर्बन बँक आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी विशेष सहकार्य केलं आहे. शिरोळ तालुक्यातील 52 गावं आणि 3 शहरांमधून तहसील कार्यालयात कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना ही सुविधा मोठ्या प्रमाणात दिलासा देणारी ठरणार आहे. तहसील कार्यालयात थंड व स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून महसूल विभागानं नागरिकांच्या सोयीसाठी उल्लेखनीय कार्य केलं असल्याचं आमदार यड्रावकर यांनी सांगितलं. उद्घाटन सोहळ्याला माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, स्वरूप पाटील यड्राव, स्वरूप पाटील, राजेंद्र झेले यांच्यासह महसूल विभागातील अनेक कर्मचारी उपस्थित होते. तहसील कार्यालयात येणाऱ्या नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी उभारण्यात आलेली ही सुविधा भविष्यातही सुरळीत चालवण्याचा निर्धार तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी व्यक्त केला. या सुविधेमुळे तहसील कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना उन्हाळ्याच्या दिवसात दिलासा मिळणार असून भविष्यातही अशाच उपयुक्त सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महसूल विभाग प्रयत्नशील राहील, असंही त्यांनी सांगितलं. तहसील कार्यालय हे अनेक सरकारी कामांसाठी नागरिकांची वर्दळ असलेलं केंद्र असल्यामुळं अशा सोयीसुविधा महत्त्वाच्या ठरत असल्याचं उपस्थित मान्यवरांनी नमूद केलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.